नमस्कार मित्र, तुम्ही पाहतात Charmi Digital Hub हा आपला यूट्यूब चॅनल. मित्रांनो, बांधकाम कामगाराच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की बांधकाम कामगारांचे जे ऑनलाईन क्लेम केले होते यापूर्वी, ते सर्व क्लेमची जी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची तारीख होती ती तारीख आता मंडळाने रद्द केलेली आहे. त्या सर्वांना आता नवीन तारखा घ्यायच्या आहेत आणि त्या तारखेला त्याच तालुक्याला तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायला जायचं आहे. तर त्यासाठी मित्र हो, ज्यांनी ज्यांनी ऑनलाईन क्लेम केलेला आहे त्या सर्वांनी आता ऑनलाईन सेंटरवर जाऊन किंवा स्वतःच्या मोबाईलवरून अशा पद्धतीनं आपली डेट बदलून घ्यायची आहे आणि तालुकासुद्धा आपला चे चूज करायचा आहे आणि त्याच तालुक्याला जाऊन आपल्याला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. त्या तारखेला दहा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत या वेळेमध्ये आपल्याला ते सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन जायचं आहे. तर चला आता कामगार मित्र हो, आपण पाहूया की या पोर्टलवरून नवीन अपॉइंटमेंट डेट कशी निवडायची. आता पहा, change the claim appointment date हे नवीन ऑप्शन आलेलं आहे. त्या ऑप्शनला आपल्याला निवडायचं आहे. ऑप्शन निवडल्यानंतर आपल्याला रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा, जे एम एचचा नंबर आहे तुमचा कार्डवर किंवा पावतीवर, तो एम एचचा नंबर या ठिकाणी टाकून प्रोसीड फॉर क्लेम करायचा आहे. प्रोसीड टू क्लेम केल्यानंतर तो ओ टी पी येईल त्या रजिस्टर नंबरवर, पुन्हा तो ओ टी पी आपल्याला या ठिकाणी फिलअप करून व्हॅलिडेट ओ टी पी हे ऑप्शन क्लिक करायचं आहे. आता व्हॅलिडेट ऑप्शन क्लिक केल्यानंतर मित्र हो, या ठिकाणी जे तुमचे क्लेमचे प्रिंट होते, अपॉइंटमेंट प्रिंट, त्या अपॉइंटमेंट प्रिंटवर जे वरती आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, हे पहा, हे जे वरती नंबर आहे ते ॲक्नॉलेजमेंट नंबर या ठिकाणी टाकून गेट क्लेम डिटेल्स हा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. आता गेट क्लेम्स डिटेल्सवर क्लिक केल्यानंतर आपल्या क्लेमची अशी डिटेल येईल. पहा, ॲक्नॉलेजमेंट नंबर, स्कीम आणि त्यानंतर W F C visiting date, जे तुमची व्हिजिटिंग डेट होती ती व्हिजिटिंग डेट या ठिकाणी तुम्हाला दाखवेल. पहा, मग आता करायचं काय, त्याच्या खाली केंद्र निवडा म्हणून एक नवीन ऑप्शन आलेला आहे, त्या केंद्राला तुम्ही निवडू शकता. आता केंद्र निवडल्यानंतर मित्र हो, केंद्राला फक्त इथे एकच ऑप्शन आपल्याला दाखवलेला आहे, कारण का आपली पावती जी ज्या तालुक्याची आहे तेच केंद्र आपल्याला इथे निवडावा लागतो. त्यानंतर तुम्ही डेट निवडू शकता तुमच्या पद्धतीने, जे डेट तुम्हाला योग्य आहे डेट, ती डेट या ठिकाणी निवडून सबमिट करू शकता. सबमिट केल्यानंतर पहा, परत आपल्याला ह्या नवीन तारखेची एक ॲक्नॉलेजमेंट प्रिंट तयार होईल आणि ती प्रिंट पी डी एफ स्वरूपामध्ये आपल्याला डाउनलोड करून घ्यायची आहे आणि काढायची आहे. त्या प्रिंटला घेऊन आणि सोबत ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन त्या वेळेत ऑफिशियल वेळेमध्ये त्या तालुक्याला आपल्याला जायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपण पुन्हा भेटूया अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मी थांबतो. धन्यवाद.